नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड ऑफिशियल चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ सर्व पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पोलीस भरतीचे फिजिकल हे खरंच अकरा फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे का आणि आपले हॉल तिकीट हे कधीपासून यायला सुरुवात होतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. जसं की विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांनी आपले ठाणे शहर आणि नांदेडचे परिपत्रक बघितले असेल, त्यामध्ये त्यांनी क्लिअर कट सांगितलेलं आहे की अकरा फेब्रुवारीपासून आपले जे फिजिकल आहे ते सुरू होणार आहेत. तसेच जेवढे पण बाकी मुंबई आणि पुणे शहर वगळता जेवढे पण बाकीचे जिल्हे आहेत, सर्व जिल्ह्यांचे फिजिकल हे अकरा फेब्रुवारीपासून शंभर टक्के सुरू होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण थोडं सिरियस घेणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असेल, कारण आता आपल्याकडे कुठलेही चान्सेस नाही की आपल्याला परत टाईम ऑर्डर मिळेल. आता आपल्याला ऑलरेडी टाईम ऑर्डर मिळाला आहे, त्याचं कारण होतं की जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका. तर त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट, आपले हॉल तिकीट हे कधीपासून जनरेट व्हायला सुरुवात होईल, तर तुम्हाला सांगतो, मुंबई आणि पुणे वगळता बाकी सर्व जिल्ह्यांचे हॉल तिकीट हे आपल्याला पाच फेब्रुवारीनंतर यायला सुरुवात होणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे फक्त वीस दिवस शिल्लक आहेत, त्यामधले जे पाच दिवस आहेत ते ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा डॉक्युमेंट वगैरे जमा करण्यामध्ये जातात. तर आपल्याकडे जर आता ॲक्च्युअल जर टाईम म्हटला तर आपल्याकडे फक्त पंधरा दिवस उरलेले आहेत. त्या पंधरा दिवसामध्ये आपण कशी तयारी केली पाहिजे, तर त्यामध्ये आपले जे पण वीक पॉईंट आहेत, म्हणजे आपला जर समजा गोळा जात नसेल तर त्यावरती आपण फोकस केला पाहिजे. त्यानंतर जर सोळाशे आठशे मीटरचा टाईम समजा येत नसेल तर तो आपण टाईम कव्हर करणं आपल्यासाठी गरजेचं असेल. याचं कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण जर ग्राउंडमध्ये चांगले मार्क घेतले तरच आपण लेखी परीक्षेसाठी क्वालिफाय होऊ. त्यामुळं आपल्याकडे आता फक्त एकच ऑप्शन आहे की आपण ग्राउंडमध्ये चांगले जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करू. त्यासोबत आपण तयारी तर करतच आहोत, त्यासोबत आपण आपल्या शरीराची काळजी घ्या, जेणेकरून आपल्याकडे फक्त वीस दिवस बाकी आहेत, त्यामध्ये कुठलीही इंजुरी होता कामा नये, नाहीतर आपलं वर्ष वाया जाऊ शकतं. तर आशा करतो विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडलाच असेल. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.